नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपले सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही विरार पश्चिमच्या परिसरात उपस्थित आहोत. या साईबाबाचा आज भव्य भंडारा आयोजित करण्यात आला आहे. सदोतीस वर्ष झालेला आहे या भंडाऱ्याला आणि आज सदोतीस वर्षाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोकांची भरपूर मोठ्या प्रमाणात संख्या इकडे भक्तगण येत आहे. दरवर्षी सत्तर ते ऐंशी भक्तगण या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि तसेच लाख ते दीड लाख भक्तगण इकडे दर्शन करून जातात. आज इकडचे जे आम्ही तुम्ही पाहू शकता रांगेत प्रत्येक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे जे भक्त आहेत त्यांनी प्रसाद ग्रहण करताय. आता शिरेचा इकडे प्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तसं इकडचे जे स्थानिक साईबाबा मंदिर धामचे कार्यकर्ता ते लोकांची सेवा करत दिसून आहे. आम्ही त्यांच्याकडनं पण जाणार आहे. काय सांगणार सर, आपलं नाव?
हरिश्चंद्र भोईर.
दरवर्षी याही वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इकडे.
गर्दी आहे, गर्दी आहे.
तुम्ही दरवर्षीप्रमाणे लोकांची सेवा तसेच करत आहात, काय सांगणार तुम्ही?
तर हा, तर तसेच करतो सेवा. हा,
आपलं नाव सर?
माझं नाव भूपेंद्र भोईर.
काय सांगणार आहात? दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर भक्तगण सकाळपासून आलेले आणि आता रात्रभर हा भंडारा चालू असणार आहे.
वसई विरारमध्ये एक आनंदाचा दिवस आहे. जो साईबाबाचा भंडारा आहे पूर्णपणे पूर्ण दिवसभर चालतोय. आम्ही सकाळपासून सेवा चालू आहे इथे आणि प्रचंड सेवा चालू आहे इथे. हा चांगला एक दिवस, आनंदाचा दिवस आहे.
कारण की लाखो संख्येमध्ये भक्तजन येतात आणि हा साईबाबा मंदिर भरपूर प्रसिद्ध आहे आणि इकडे मोठमोठे सेलिब्रिटी पण सुद्धा येतात. काय सांगणार?
सेलिब्रिटी येणारच, कारण हा हा उत्सव एवढा मोठा आहे की साईबाबांचा एवढा दिवसभर चालणार प्रोग्राम आहे.
बघितलं कशा प्रकारे लोकांचं म्हणणं आहे की भक्तजन तसंच इकडचे स्थानिक नागरिक तसंच बाहेरून सुद्धा नागरिक इकडे येत असतात आणि त्यांचं प्रेम आहे या मंदिराबद्दल, म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज सदोतीस वर्ष झालं आहे मंदिर हळूहळू मोठ्या प्रमाणे इकडे निर्माण होतो आणि लोकसंख्या इकडे वाढत गेलेली आहे. कारण की हा साईधाम जो चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांच्या मार्फत भक्तजनांना चांगल्या प्रकारे सेवा करण्यात येते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही बघू शकता आमच्या चॅनलवर जुळून राहा का याही वर्षी एक चांगला सेलिब्रिटी तुम्हाला दिसून येणार आहे आणि भक्तजन सध्या रांगेत उभे आहे आणि ते प्रसाद ग्रहण करत आहे. कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ मैं अजय वर्मा, विरार. को लेकर
ओम साई धाम. आज का जो प्रोग्राम है ये सैंतीस वाला अ, हमारा वर्धापन दिन है. साईं बाबा का जो स्थापना होने के बाद अ, लाखों भक्त अ, इस बारह फरवरी को बहुत आतुरता से राह देखते हैं और भारत अ, अपना वसई तालुका का और पालघर का और पूरा मुंबई से अलग अच्छे अच्छे लोग दर्शन करने को यहाँ आते हैं.
सर, आज भंडारा में लगभग कितने लोगों ने महाप्रसाद का लाभ लिया सर?
अ, अभी तक जो बारह बजे के बाद जो भंडारा चालू हो गया तो पैंतीस से चालीस हजार तक का लोगों का अभी भंडारा हो चुका है और दस पंद्रह और बीस पच्चीस हजार लोग, यानी पूरा हर साल हमारा साठ एक हजार लोग जो महाप्रसाद लेके जाते हैं और जो प्रसाद हम लोग यहाँ पे जो बनाया जाता है तो तकरीबन लाख लोगों के ऊपर ही लोग उसका दर्शन करके उसका प्रसाद का लाभ लेते हैं.
क्या कहेंगे सर, हर साल की तरह सेलिब्रिटी का आगमन होता है और इस बार भी को, कोई ऐसी सेलिब्रिटी का खास यहाँ पर आगमन होगा?
हाँ. आ, हम हर साल तो अलग अलग लोग आते रहते हैं। ये साल महाराष्ट्रियन जो महा जो लोग हैं, सेलिब्रिटी जो है, जो महाराष्ट्राची हास्य जत्रा जो बहुत फेमस कोविड के पीरियड में जो हुआ था मराठी प्रोग्राम, जिसमें लोगों को घर पे बैठ के थोड़ा हंसाने का काम किया था, वो सेलिब्रिटी आने वाले हैं।
Thank you.
आज बारा फेब्रुवारी विरारमधला ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट यांचा वर्धापन दिवस आहे. सदोतीसावा वर्धापन दिनानिमित्त आज आपण बघणार तर साधारणपणे सकाळी सात वाजल्यापासून विविध कार्यक्रम चालू आहेत. मंदिरातला जो विशेष कार्यक्रम म्हणजे आज आपल्याला ह्या वर्षी श्रीराम मंदिराचा जो राम मूर्ती स्थापना केलेली आहे, तसेच आपण अनेक विविध पूजा, त्यानंतर दुपारी नाशिक आणि पुणेरी ढोल आणि आता भंडारा जो दुपारी बारा वाजल्यापासून रात्री साधारणपणे दोन ते तीन वाजेपर्यंत, पहाटे तीन वाजेपर्यंत चालतो. त्याच्यामध्ये साधारणपणे एक लाख दीड लाख भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेतात. आतापर्यंत वसई विरार शहरातील विविध नामांकित व्यक्ती येथे येऊन गेलेले आहेत. स्वतः अध्यक्ष लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर हे जातीने या कार्यक्रमामध्ये लक्ष देत आहेत. लोकांनी भंडारा घेतलाय, त्याचा आनंद घेतलाय, त्याच्याकडे ते लक्ष देत आहेत आणि सालाबादप्रमाणे अविरत लोकांना ही आम्ही सेवा देत असतो. ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून विविध सहयोगी संस्था या भंडाऱ्यामध्ये एकत्रितपणे भंडारा सेवेसाठी येत असतात आणि नागरिकांना याचा लाभ मिळत असतो. विविध सिनेसृष्टीतील कलाकार सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत आणि अनेक कलाकार यायचे आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्ह्युअर्सना विनंती करतो की ह्या साई भंडाऱ्याचा लाभ घ्यायचा आणि दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.